मी Devidas Sarkate म्हणून बोलतो. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या लाडकी बहीण योजनेचा जो गाजाबाजा जो महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे, यापेक्षाही मीडिया माध्यमांना अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध जोमानं प्रचारक प्रसारक करणं हे खूप आता गरजेचं झालेलं आहे. मी या राज्य सरकारला, राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्हाला जर या महाराष्ट्र राज्याच्या जनतेशी खरंच घेणं देणं असेल तर तुम्ही सुरक्षा, महिला सुरक्षा योजना काढा आणि अन्याय अत्याचाराविरुद्ध षडयंत्र जे होत आहेत ते थांबवण्यासाठी प्रयत्न करा. आणि हो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर एका महिलेला पंधराशे रुपये देणं याच्यात जर सुख समाधान वाटत असेल तर मी ते सांगतो की मला हे सुख समाधान अजिबात महत्त्वाचं वाटत नाही. चला, मी या महाराष्ट्र राज्यातील महिलेकडून वर्गणी जमा करून तुम्हालाही पंधरा पंधराशे रुपये देतो, दर महिन्याला मी देतो, जमा करून देतो सगळ्या महिलांकडून, आमच्या गोरगरीब महिलांकडून, शेतकरी महिलांकडून, अन्य अत्याचार पीडितांकडून. पण तुम्ही खुर्च्या खाली करा, तुम्ही खुर्चीवर राहू नका. मग तुम्हाला जर पैशाचं जर महत्त्व वाटत असेल आणि पैशानं जर सुख वाटत असेल तर खुर्ची सत्याची गरज काय? जर सत्तेत राहून जर तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवू शकत नसाल तर तुम्हाला सत्य राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. असं या जनतेने बोंबललं पाहिजे, जनतेने सांगितलं पाहिजे, मीडियाने सांगितलं पाहिजे. पण मीडिया ज्या गोष्टीचा प्रचार करायचा, माध्यमातून करायचा, ते माध्यम प्रचार मीडिया माफिया करत नाही. हे मी बघत आलेलो आहे. छोट्या मोठ्या कुठल्या योजना असो त्याचा उदय उदय पेपरबाजी, करोड रुपयाचे अब्जो रुपयाचे बातम्या मीडियाला, टी व्हीला, पेपरला येत असतात. पण अन्याय अत्याचाराच्या वाचा फोडण्याचा मीडिया माफिया शांत झालेली आहे, असं का? म्हणून मी एकच सांगू इच्छितो महाराष्ट्र राज्य सरकारला की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही अन्यायाच्या विरोधात जर प्रतिकार करू शकत नसाल तर खुर्च्या खाली करा, एवढंच मी सांगतो. Devidas Sarkate, नाशिककर.